नमस्कार, मी अश्विनी, मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत झटपट अशी डब्यासाठी होणारी उकडलेल्या बटाट्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर साधारणपणे 4 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. आता बटाटे फोडणीसाठी घालूयात. तर त्यासाठी मी कढईमध्ये 2 पाळ्या तेल घालून घेतले. त्यामध्ये मोहरी घालून घेऊयात, जिरे घालून घेऊयात, त्याचबरोबर 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा आपल्याला घ्यायचा आहे. तो देखील यामध्ये घालून सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला गेल्याच्या नंतर इथे मी 7 ते 8 पकळ्या लसूण, थोडासा आल्याचा तुकडा, 4 ते 5 मिरच्या आणि त्याचबरोबर कोथिंबीर याचं वाटण मिक्सरमध्ये करून घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात. आपल्या तिखटानुसार इथे मिरच्यांचं प्रमाण हे कमी जास्त घ्यावं. तेही चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हा संपूर्ण मसाला परतून झालेला आहे. यामध्ये पाव चमचाभर हळद घालून घ्यायची आहे. हळद देखील परतून घेऊया. आता यामध्ये मी उकडलेले 4 बटाटे हे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेणार आहे. तर आता हे बटाटे आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. ह्या बटाट्याची भाजी ही अगदी झटपट होते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. डब्यासाठी एकदम 10 ते 12 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते आणि जर बटाटे उकडून ठेवलेले असतील तर अगदी 5 ते 6 मिनिटात ही भाजी तयार होते. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि झटपट अशी डब्यासाठी भाजी तयार आहे. तर एकदा अशा पद्धतीने भाजी नक्की करून पहा आणि अशा पद्धतीने भाजी कोण कोण करतं हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.